आला.
हा चालते का? हम्म. ती बारीक वस्तू अशी धरली कशी आहे?
Good morning. माझं नाव चंद्रशेखर धोंगडी, मिसेसचं नाव मेघा धोंगडी. माझे प वय आहे सध्या पंच्याहत्तर. आम्ही सकाळीच मतदानाकरता आलो. पाऊस पाण्याचा स संभव होता. युवा पिढीला आम्ही आव्हान करतो आहे की सगळ्यांनी मतदान, कृपा करून सगळ्यांनी मतदान करावं. हे पन्नास वर्षापासून करतो आहे.
पहिले तर मी खूप उत्सुक होतो मतदान करण्यासाठी. माझा पहिलाच मतदान होता आणि मला मतदान प्रक्रियेत खूप उत्सुकता होती, तर मी आधीपासून विचार करून मत टाकायला आलो होतो. आव्हान असं आहे की मतदान करणे हे आपला अधिकार आहे, तर आपण या अधिकाराचा वापर केला पाहिजे आणि मत टाकायला आलो पाहिजे.